नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता कला ऑफिसमध्ये आपल्याला काही पुरावा सापडतो का हे पाहत असते, परंतु कलाच्या हाती काहीच लागत नाही, ना हिऱ्यांच्या पावत्या किंवा अजून काही पुरावा. कला विचार करू लागते की नक्की काय करावं, काहीच पुरावा का सापडत नाहीये. तर दुसरीकडे राहुलला रोहिणी आत्यांचा फोन आलेला असतो. तर आता रोहिणी आत्या राहुलवर चिडतात. राहुल म्हणतो, अगं मम्मा तू मला सतत फोन का करतेस, तुला माहीत आहे ना की मी ऑफिसमध्ये आहे. रोहिणी आत्या म्हणतात, हो तू ऑफिसमध्ये आहेस मला चांगलंच माहीत आहे, परंतु तुला कळतंय का, अरे आता अद्वैतच्या बाबतीत एवढा मोठा धमाका तर घडलाच आहे, याचा आपण फायदा नको का घ्यायला, आता आपल्याला पाऊल उचलावंच लागेल. राहुल म्हणतो, म्हणजे? रोहिणी आत्या म्हणतात, म्हणजे तू असाच उंदरत राहणार आहेस का, अरे काहीतरी विचार कर ना. तर आता राहुल रोहिणी आत्यांना म्हणू लागतो, मम्मा अगं तुला काय वाटतंय, हे सगळं काही अद्वैतने केलंय का? नाही, या सगळ्यामध्ये अद्वैतचा काहीच दोष नाही आहे, परंतु अद्वैतच्या बाबतीत आता जे काही घडलंय ना ते सगळं काही मीच घडवून आणलं आहे. आतापर्यंत रोहिणी आत्यांना काहीच माहीत नसतं, परंतु राहुलच्या तोंडून हे सत्य ऐकल्यानंतर रोहिणी आत्यांना खूप आनंद होतो. रोहिणी आत्या राहुलचं कौतुक करतात आणि म्हणू लागतात, खरंच हे सगळं काही तू घडवून आणलं असशील तर खरंच खूप ग्रेट, खूप छान काम केलेस, आता आपल्याला पुढे अजून काहीतरी करावं लागेल. राहुल रोहिणी आत्यांना म्हणतो, मम्मा तू अजिबात काळजी करू नकोस. तर रोहिणी आता राहुलला विचारतात, परंतु राहुल हे सगळं काही तू कसं मॅनेज केलंय सांग ना. राहुल म्हणतो, मम्मा मी आल्यानंतर तुला सगळं काही सांगेन, परंतु आता मी एवढंच सांगेन की गौरव परांजपे आहे, त्याने आपल्याशी हात मिळवणी केली आहे आणि त्याच्याच मदतीने मी हे सगळं काही केलं आहे. रोहिणी आत्या म्हणतात, गौरव परांजपे आणि तो आपल्या टीममध्ये, राहुल तू नीट चेक केलं आहेस ना? राहुल म्हणतो, हो मम्मा तू अजिबात काळजी करू नकोस, मी आल्यानंतर तुला सगळं काही सांगेनच, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, आता मी अद्वैतसाठी असा काही खड्डा खणून ठेवला आहे ना की अद्वैत त्यातून कधीही बाहेर पडणार नाही, तू काळजीच करू नकोस, चल मी आल्यानंतर बोलेन. असं म्हणत आता राहुल फोन ठेवतो खरं, परंतु त्याचवेळी राहुलच्या मागे कला उभी असते. आता कलाला अचानक तिथे पाहिल्यानंतर राहुलला धक्काच बसतो. राहुल धक्क्यानेच कलाकडे पाहतो. आता कला राहुलकडे पाहू लागते. आता कला राहुलला विचारते, राहुल तू? तर राहुल म्हणतो, कला तू इथे? तर कला म्हणते की हो, परंतु तुझ्या चेहऱ्यावरचा रंग का उडालायस, तू एवढा का घाबरलायस? राहुल म्हणतो, नाही काहीच नाही. कला म्हणते, कोणाचा फोन होता? तर आता राहुल खोटं बोलत म्हणतो, अगं मम्माचा फोन होता, आता एवढं सगळं घडलंय ना त्यामुळे मम्माला अद्वैतची खूप काळजी वाटत आहे. मी तिला म्हणालो तू काळजी करू नकोस, मी इथेच आहे आणि आपल्या अद्वैतला काहीही होणार नाही. असं म्हणत आता राहुल कलाशी खोटं बोलू लागतो. तर आता कला म्हणते बरं ठीक आहे. त्याचवेळी आता कलाला सायलीचा फोन आल्यामुळे कला बाजूला होते. तर सायली कलाला विचारते, कला अगं तुला काही सापडलंय का? कला म्हणते नाही, मी खूप शोधण्याचा प्रयत्न केला परंतु हाती मात्र काहीच सापडत नाही. तर कला पुढे म्हणते तू काळजी करू नकोस, हे आता कोर्टात यायला निघालेच आहेत, तुम्ही सुद्धा सर्वजण कोर्टात या. कला म्हणते हो, परंतु काहीच पुरावा हाती न लागल्यामुळे मला खूप काळजी वाटत आहे. तर आता सायली कलाला म्हणते, कला म्हणजे ह्या सगळ्यामध्ये नक्कीच कुठेतरी पाणी मुरते, नक्कीच या सगळ्यामागे कोणीतरी आहे की जो अद्वैतला अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या सगळ्याचा तुला शोध घ्यावाच लागेल. कला म्हणते हो, त्यासाठीच तर माझे प्रयत्न चालू आहेत. तर सायली कलाला पुढे म्हणते, कला तू एक काम करशील का? तुम्ही ज्यांच्याकडून हिरे घेतले आहेत ते वेंडरला जाऊन भेटशील का? म्हणजे त्यांच्याजवळ काहीतरी पुरावा मिळेल किंवा त्यांनी तुम्हाला हिरे देण्याच्या काही पावत्या असतील त्याही मिळू शकतात. ती जर बिलं तुला मिळालीत तर आपलं काम सोपं होईल. कला म्हणते की हो, मी आताच त्या वेंडरला जाऊन भेटते. आता हे सगळं काही राहुलने ऐकलेलं असतं. आता कला आणि सायलीचं बोलणं ऐकून राहुलला धक्काच बसतो. राहुल मनाशीच म्हणतो म्हणजे आता ही वेंडरपर्यंत जाऊन पोचणार आहे. नाही नाही, त्या अगोदरच मला काहीतरी करावं लागेल असा विचार करत राहुल तिथून निघून जातो. तर दुसरीकडे कला सायलीला म्हणते सगळे काही मी पुरावे नक्कीच शोधणार आहे, मी येतेच असं म्हणत आता कला ही सायलीचा फोन ठेवते आणि म्हणू लागते मला आता पुरावे शोधावेच लागतील, असे साक्षीदार शोधावे लागतील की ज्यामुळे केस अजून स्ट्रॉंग होईल आणि चांदेकर सुटू शकेल. तर दुसरीकडे पाहायला मिळतं खरेंच्या घरी ज्यावेळी ही बातमी कळते त्यावेळी संगीताताई पूर्णपणे हादरून गेलेल्या असतात. संगीताताई खूप रडत असतात. काजल त्यांना सावरते. संगीताताई म्हणतात, काजू अगं या अशा देवमाणसाच्या बाबतीत असं घडणं योग्य आहे का? आपले जावई बापू म्हणजे साक्षात देवमाणूस आहेत, सगळ्यांना मदत करणारे, सगळ्यांच्या पाठीशी उभे राहणारे आणि त्यांच्याच बाबतीत असं सगळं काही घडलं आहे. अगं आपल्यावर ज्यावेळी वाईट वेळ आली होती तेव्हा तेच खंबीरपणे उभे राहिलेत, परंतु आज त्यांची ही अशी अवस्था मी नाही पाहू शकत. मला खरंच खूप काळजी वाटत आहे. आपण काही करू शकत नाही का? आपण कोणाशी बोलूयात का? तर काजल म्हणू लागते, अगं आई आपण काहीच करू शकत नाही, कारण आपल्यापेक्षा त्यांचं चांदेकर प्रस्थ खूप मोठं आहे, आपल्यापेक्षा त्यांच्या ओळखी जास्त आहेत, ते नक्कीच प्रयत्न करत असतील. तर संगीताताई म्हणतात हो तेही खरं आहे गं, परंतु आपण आता काय करू शकतो? देवाचा धावा तर करूच शकतो ना. देव मला निराश नाही करणार, माझा गणपती बाप्पा माझी साथ नाही सोडणार, मला खात्री आहे. आणि म्हणूनच माझ्याकडे आता एकच पर्याय आहे, तो म्हणजे माझ्या बाप्पाला साकडं घालणं. असं म्हणत आता संगीताताई देवासमोर हात जोडतात. आता संगीताताईंची ही अवस्था पाहून काजलला संगीताताईंची खूप काळजी वाटत असते. तर संगीताताई आता गणपती बाप्पाचा जप करत त्याच्यावर अभिषेक करू लागतात. हे सगळं काही काजल पाहत असते. संगीताताई हात जोडतात आणि म्हणू लागतात, गणू बाप्पा तू मला निराश नको रे करू. अरे मी काय नाही केलं सांग ना, तुझे सगळे लाड पुरवलेत, तुझ्यासाठी नेहमीच मी उकडीचे मोदक करत आले, तुझ्यासाठी बागेतील ताजी ताजी फुलं तोडून तुला जास्वंदीचं फूल वाहिलं आणि आज आमच्याच बाबतीत असं घडायचं का? माझ्या जावई बापूंची काहीही चूक नाही, ते तर देवमाणूस आहेत. आता या सगळ्यातून तुलाच त्याला वाचवावं लागेल. अरे प्रत्येक संकष्टीचा मी उपवास करते, प्रत्येक वेळी माझ्या तोंडी फक्त तुझंच नाव असतं आणि म्हणूनच आता तुला माझ्या हाकेला धावावंच लागेल आणि माझ्या जावई बापूंना निर्दोष सोडवावंच लागेल. मी काहीही करेन, माझ्या जावई बापूंना सोडवण्यासाठी मी तुझ्यासमोर हात जोडत आहे बाप्पा. असं म्हणत आता संगीताताई आपलं गाऱ्हाणं बाप्पासमोर मांडत असतात आणि अद्वैतची निर्दोष सुटका होण्यासाठी बाप्पाला साकडंही घालत असतात. संगीताताई म्हणू लागतात, मी तुझ्यासाठी एकवीस मोदकांचा नैवेद्य तर अर्पण करणारच आहे, परंतु जोपर्यंत जावई बापू निर्दोष सुटत नाहीत तोपर्यंत मी पाण्याचा थेंबही ग्रहण करणार नाही. आता संगीताताईंचं हे बोलणं ऐकल्यानंतर काजलला तर धक्काच बसतो. काजल संगीताताईंना सावरते आणि म्हणू लागते, आई अगं काळजी करू नको, सगळं काही ठीक होणार आहे. संगीताताई म्हणतात, या गणू बाप्पाला ठीक करावंच लागेल, कारण आत्तापर्यंत मी त्याची खूप सेवा केली आणि या सगळ्याचं फळ त्याला द्यावंच लागेल. असं म्हणत आता संगीताताई रडतच देवाची प्रार्थना करू लागतात, देवाचा धावा करू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आबांना अद्वैतची खूप काळजी वाटत असते. तर त्याचवेळी आता अनामिका त्यांच्यासाठी ज्यूस घेऊन येते, परंतु आबा ज्यूस घेण्यासाठी नकार देतात. श्रीकांत सर म्हणू लागतात, आबा तुम्ही काहीच खाल्लं नाही आहे, अहो थोडा ज्यूस तरी पिहून घ्या ना. परंतु आबा नकार देतात. आबा म्हणतात, मला माझ्या अद्वैतची काळजी वाटत आहे. तर रजनी काकू म्हणू लागतात, आबा तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही ठीक होणारच आहे. आपण एक काम करूयात का, आपण सरोज वहिनींना फोन करूयात का, म्हणजे आपल्याला कळेल की इकडे नक्की काय चालू आहे. तर आबा म्हणतात, अगदी माझ्या मनातलं बोललीस, आपण करूयात फोन. परंतु त्याचवेळी आता अनामिकाचे आई वडील आणि भाऊ आबांना भेटण्यासाठी आलेले असतात. तर अनामिकाचे वडील अनामिकाला मिठी मारतात, तिला जवळ घेतात, तिला शांत करतात आणि त्यानंतर आबांना म्हणू लागतात, आबासाहेब तुम्ही अजिबात काळजी करू नका, जे काही घडलंय ते चुकीचं घडलंय, परंतु आम्ही सर्वच जण तुमच्यासोबत आहोतच. तर त्यानंतर आता रजनी काकू अनामिकाच्या आईला म्हणू लागतात, अनामिकाची आई, जे काही घडलंय ते चुकीचं घडलंय, परंतु आमचा अद्वैत चुकीचा नाही आहे, तो निर्दोष आहे. अनामिकाची आई म्हणू लागते, अहो आम्हालासुद्धा विश्वास आहे. तर अनामिकाचा भाऊ म्हणतो, माझा तर अद्वैतवर पूर्ण विश्वास आहे आणि तसंही अनुचं या घरात लग्न झालं म्हणूनच आपली ओळख नाही आहे, तर अद्वैतला मी कॉलेजपासून ओळखत आहे, अद्वैत असं काहीही करणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. आता सर्वजण एकमेकांना सावरत असतात. तर आबा म्हणू लागतात, माझ्या अद्वैतने आतापर्यंत असं काही केलंच नाही आहे. आता या सगळ्यातून आई अंबाबाईच बाहेर काढू शकते, तीच मार्ग दाखवू शकते असा विचार करत आता आई अंबाबाईला साकडं घालण्यासाठी आबा हे देवघरामध्ये निघून जातात. आता आबा देवघरामध्ये येतात, आई अंबाबाईसमोर हात जोडतात आणि म्हणू लागतात, आई अंबाबाई अगं काय चाललंय नक्की? ह्या घरामध्ये फक्त आणि फक्त संकटांची मालिकाच चालू आहे.
आज माझ्या कलावर संकट येऊन गेलं. आता तर माझा अद्वैत या सगळ्यामध्ये अडकला आहे. या सगळ्यातून तूच अद्वैतला बाहेर काढू शकतेस. तुलाही माहीत आहे अद्वैत असं काही करूच शकत नाही, तो निर्दोष आहे. परंतु गरज आहे ती तुझ्या आशीर्वादांची. आई अंबाबाई, चांदेकरांवर आलेलं हे संकट परतवून लाव, असं म्हणत आबा आई अंबाबाईला साकडं घालू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता आपल्याला साक्षीदार मिळावेत यासाठी कलाने पाऊल उचललेलं असतं. आता या सगळ्यात विश्वासू असणारे स्वामीनाथन यांना कला फोन करते आणि घडलेला सर्व प्रकार सांगू लागते. आता स्वामीनाथन कलाला म्हणतात, काही काळजी करू नका, आम्ही तुमच्यासोबत आहोत. आता स्वामीनाथन यांचा विश्वास आणि त्यांनी दिलेला शब्द पाहून कलाला खूप आनंद झालेला असतो. तर त्यानंतर आता कला त्यांच्या ओळखीचे असणाऱ्या सगळ्यांनाच फोन करते. आता सर्वांनीच चांदेकरांची साथ देण्याचं आश्वासन दिलेलं असतं. कला सगळ्यांचे आभार मानते. सर्वजण म्हणतात, अद्वैतला वाचवण्यासाठी आम्ही आहोतच तुमच्यासोबत. तर कला खुश होते आणि आई देवी अंबाबाईचे आभार मानत म्हणते, आई अंबाबाई, हे सगळं काही तुझ्यामुळे घडत आहे. आता चांदेकरला निर्दोष मुक्त करणं खरंच सोपं होईल. तर दुसरीकडे कला वेंडरकडे पोचण्या अगोदरच राहुल त्या ठिकाणी पोचतो आणि त्यांच्या हातामध्ये भरमसाठ पैसे देत त्यांना म्हणू लागतो की आता तुम्हाला इथून कोल्हापूर सोडून निघून जायचं आहे. दोन ते तीन दिवस या कोल्हापुरात फिरायचंही नाही, असं म्हणत त्यांना धमकी देऊ लागतो. ते खूप चिडतात आणि म्हणू लागतात, तुम्ही हे चुकीचं करत आहात आणि तुम्ही माझ्यावर आवाज चढून बोलू शकत नाही, मी कुठेही जाणार नाही, काय करणार आहात तुम्ही? तर आता राहुल शांत होतो आणि म्हणू लागतो, अहो हे सगळं काही तुमच्याच फायद्याचं आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला जायला सांगत आहे. तर ते वेंडर राहुलला म्हणतात, परंतु इथून मी निघून गेल्यानंतर माझी होणारी नुकसान भरपाई? राहुल म्हणतो, तुमचं दुकान बंद असताना जे काही नुकसान होईल त्याची भरपाई मी देणार आहे, फक्त तुम्हाला दोन ते तीन दिवसासाठी इथून निघून जायचं आहे. तर आता राहुलचं हे बोलणं ऐकून ते म्हणतात, बरं ठीक आहे. तर राहुल पुढे म्हणतो, आता अजून एक काम करायचं आहे, ते म्हणजे चांदेकरांसोबत झालेल्या प्रत्येक डीलची बिलं जे काही असतील ॲग्रीमेंट ते सगळे काही डिलीट करायचे आहेत, फाडून टाकायचे आहेत आणि ह्या सगळ्यामध्ये तुम्ही अडकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता ते म्हणू लागतात, परंतु असं केल्यानंतर? तर राहुल म्हणू लागतो, या सगळ्यामध्ये तुम्हाला काही त्रास होणार नाही याची जबाबदारी माझी, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची, या कोल्हापुरामध्ये फिरायचंही नाही, असं म्हणत आता राहुल त्यांना म्हणतो, आणि हो, महत्त्वाचं म्हणजे कोणाचा फोनही उचलायचा नाही. आणि राहुलने त्यांना कोल्हापुरातून जायला सांगितलेलं असतं. राहुल तिथून निघत असतो आणि मनाशीच म्हणतो, कला अगं तू कितीही प्लॅन कर, अद्वैतला सोडवण्यासाठी जीवाचं रान कर, परंतु मी तुझ्या एक पाऊल पुढेच असेन, असं म्हणत राहुल खुश होतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं श्रीकांत सर आपल्या ओळखीच्या वकिलांना फोन करतात आणि त्यानंतर आबांना म्हणू लागतात, आबा काळजी करू नका, माझ्या एक ओळखीचा वकील मित्र आहे आणि तो आपल्याला मदत करायला तयार आहे. तर आबा म्हणतात, बरं ठीक आहे. तर इकडे आबांना खूप काळजी वाटत असते. तर सर्वजण आबांना धीर देत असतात. अनामिकाचे वडील म्हणू लागतात, आबा माझी मुलगी या घरात आहेच तुम्हाला सावरायला, परंतु हो तुम्हाला काहीही लागलं तरी मला नक्कीच फोन करा. तर आता रोहिणी आता टोमणा मारत म्हणते, अद्वैतने असा काही गोंधळ घालून ठेवला आहे ना की चांदेकरांना कुठे तोंड दाखवायलाही जागा नाही. आता रोहिणी आत्यांचं हे बोलणं ऐकून आबांना मात्र खूप राग आलेला असतो. आपला अद्वैत निर्दोष आहे यावर आबांचा पूर्ण विश्वास असतो. आता त्याचवेळी रजनी काकू फोनवर बोलत येतात. तर आबा विचारतात, काय झालं रजनी, कोणाचा फोन होता, अद्वैतच्या बाबतीत काही कळालंय का? परंतु रजनी काकू शांतच होतात. तर त्यानंतर आता सोहम आबांना म्हणतो, आजोबा तुम्ही नका ना काळजी करू, आपल्याला माहीत आहे ना आपला अद्वैत दादा निर्दोष आहे आणि या सगळ्यातून तो नक्कीच निर्दोष सुटणार आहे, त्यामुळे तुम्ही काळजीच करू नका. तर आता अनामिका सोहमला आवाज देते आणि ते तिथून निघून जातात. तर त्यानंतर रजनी काकू आबांना शांत करतात. तर दुसरीकडे कला ही वेंडरला भेटण्यासाठी गेलेली असते आणि तिथे चौकशी करू लागते की यांचं नक्की शॉप कुठे आहे. तर आता कलाला त्यांचं शॉप मिळालेलं असतं, परंतु त्याचवेळी आता सरोज मॅडमचा कलाला फोन येतो. कला म्हणते, बोला ना सरोज मॅडम. सरोज मॅडम म्हणतात, आता तर तू ऑफिसमध्ये होतीस ना, मग आता कुठे गेली आहेस, कारण आपल्याला कोर्टात जायचं आहे, मग एकत्रच गेलो असतो. कला म्हणते की हो, परंतु एक एका महत्त्वाच्या कामासाठी मी बाहेर आली आहे. सरोज मॅडम म्हणतात, अगं आपल्याला कोर्टात जाणं महत्त्वाचं आहे. तर कला म्हणते की हो मला माहीत आहे, परंतु आता मी ज्यांच्याकडून आपण हिरे घेतो त्यांनाच भेटण्यासाठी आले आहे. त्या वेंडरला भेटल्यानंतर काहीतरी पुरावा मिळू शकतो, त्यांच्याजवळ असणारं बिल वगैरे मिळेलच ना, आणि म्हणूनच त्यासाठी आले आहे. सरोज मॅडम म्हणतात, बरं ठीक आहे, मी सुद्धा येते. तर कला सरोज मॅडमना म्हणते, नाही नको, तुम्ही नका येऊ, तुम्ही एक काम करा, तुम्ही डायरेक्ट कोर्टातच चला, म्हणजे घरातील सर्वजण निघालेच आहेत आणि अर्जुन भाऊजीसुद्धा येत आहेत, तुम्ही तिथे जा, मी येते इथून, माझ्या हाती काही जर पुरावा लागला तर मी तुम्हाला नक्कीच फोन करेन. सरोज मॅडम म्हणतात, बरं ठीक आहे, परंतु तू लवकरात लवकर तिथे ये. कला म्हणते की हो, चांदेकरला निर्दोष सोडवण्यासाठी आता मी नक्कीच काहीतरी पुरावा घेऊनच येईन. तर सरोज मॅडमचा फोन ठेवल्यानंतर कला म्हणू लागते, चांदेकर तुला निर्दोष सोडवण्यासाठी हा पुरावा सगळ्यात महत्त्वाचा आहे. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की कला ही राहुलकडे पाहते आणि म्हणू लागते, या सगळ्यामध्ये नक्की कोणाचा हात आहे, चांदेकरांना अडकवण्यासाठी कोणाचे प्रयत्न चालू आहेत, याचा शोध मी घेणारच आहे आणि सत्य शोधून काढल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आता मात्र राहुल, रोहिणी आत्या आणि नैनाला धक्काच बसतो. तर दुसरीकडे कलाही आई अंबाबाईला प्रार्थना करत म्हणू लागते, आई अंबाबाई तुलाही माहीत आहे अद्वैत निर्दोष आहे, आता तूच काहीतरी चमत्कार घडव, तूच काहीतरी मला संकेत दे जेणेकरून ह्या सगळ्यातून मला मार्ग सापडू शकतो. आणि त्याचवेळी आई अंबाबाईंनी संकेत दिलेला असतो. कलाच्या समोर एक व्यक्ती उभी असते. आता त्यांना पाहून कला खूप खुश होते. आता आई अंबाबाईने दिलेला हा संकेत म्हणजेच ती व्यक्ती असते. आता ती व्यक्ती नक्की कोण असेल आणि कलाला नक्की त्यांची काय मदत होईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.